तर नमस्कार गाईज, आपल्या Desi Boys mini blog चॅनलमध्ये तर तुमचं पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो. तर आम्ही इथं आता दहीहंडीची तयारी चालू होती. कृष्णा पण आपला व्हिडिओ काढतोय, हे बघू शकता तुम्ही. ही दोरी जास्तच काही वरती ओढली होती, तर पोरांना म्हणलं ती दोरी खाली घ्या. तर पोरांनी पण मग ती दोरी खाली घेतली, चांगली सेट केली दोरी. तर तुम्ही बघू शकता हा एक कार्यकर्ता माग मडकं रंगू राहिला. तुम्ही मित्रांनो पहा किती भारी लावलेला आहे आपल्या कृष्णा भाऊंनी. तर आपला अभिभाऊ पण फार मजेत आहे. तुम्ही बघू शकतात मित्र, आपण पण आहे इथं. तर बघू शकतात मित्रांनो, आता आम्ही आता इकडं येल लावून राहिलो नाही का, तिकडे अजून डेकोरेशन काही करावं असं वाटलं होतं. तर आम्ही निघालो होतो फाट्यावर नारळ बिरळ घ्यायला. तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, आम्ही तिघंजण निघालो होतो. तर मित्रांनो आम्ही नारळच सापडत होतो, तर पाण्यावाला मस्तपैकी नारळ घेतलं आणि आता आपण निघालो होतो घरी. तुम्ही इकडं ट्रॅफिकची पण लई गर्दी चालू होती, तर आम्ही पटकन बसलो आणि तेवढ्यात कृष्णा भाऊंनी पण आपले डीजेचे 2 टॉप लावले. तर मित्रांनो तुम्हाला डीजे किंवा मंडप लागत असेल तर खाली या नंबरवर कॉल करा आणि लवकरात लवकर कृष्णा मंडपाला भेट द्या.
आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं. पुण्याला हातात मारलं. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं.